Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्यातील ककाणे ते खेडगाव या दोन्ही गावांना जोडणाऱ्या परशी पुलाला भले मोठे भगदाड पडले असल्याने वाहन चालकांना वाहन चालवणं धोकादायक बनलंय. गेल्या अनेक दिवसांपासून परशी पूल हा दळणवळणासाठी घातक बनलाय. विशेषतः या पुलावरून ककाणे, बिजोरे, विसापूर, गांगवण, भादवण, चाचेर, बेज हे मोठे खोरे याच पुलावरून ये जा करत असल्याने फरशी पूल तात्काळ दुरुस्त करणं गरजेचं आहे. पावसाळा असल्याने पश्चिम भागात पावसाचा जोर वाढत असतो, त्यामुळे या पुलावर पाणीही जाते. त्यामुळे या पुलावर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून हे खड्डे बुजवण्याची गावकऱ्यांची मागणी जय आदिवासी युवा शक्ती जयस या सामाजिक संघटनेनं निवेदनाद्वारे जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडे केली आहे. यावेळी संघटनेचे नाशिक जिल्हा अध्यक्ष भगवान खिल्लारी, पांडुरंग गायकवाड, संघटनेचे राज्य विधी सल्लागार ॲडव्होकेट निलेश शाहू ठाकरे, युवराज थैल, सुनील गवळी, संजय गायकवाड, विनायक गायकवाड, गणेश पवार आदी संघटनेचे सदस्य उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.